शामराव त्यांच्या बायकोला रमाताईंना म्हणाले, काय झालं कारभारीणबाई, तुम्ही असं उदास का बसलाय? तुम्हाला सणाच्या सामानाची यादी बनवायची नाही का? अहो नंतर बाजारात खूप गर्दी होते, मग सामान घेण्यासाठी लाईनला उभं राहावं लागतं. तू तयार पदार्थ आणणार आहेस का, का प्रत्येक वेळीसारखं घरातच सगळं बनवणार आहेस? रमाताई त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या, मला सणसूद करायची अजिबात इच्छा नाही. तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घेऊन या. आपला मुलगा रमेश त्याच्या बायको मुलांसोबत खूप आनंदात सणाची तयारी करत असेल. त्याला काय पडलं आहे त्याच्या आईबापाचं? आईबाप कुठल्या परिस्थितीत आहेत, ते कसे आहेत याची एकदा पण चौकशी केली नाही. शामराव हळू आवाजात बायकोला म्हणाले, पण कारभारीण, ही तर आपल्या कर्माची फळं आहेत. आपणच मुलांमध्ये भेदभाव केला. जो मुलगा आणि सून आपल्या शब्दाच्या बाहेर नव्हते, आपली सेवा करत होते, आपण स्वतः त्यांना आपल्या कृत्याने आपल्यापासून लांब केलं. रमाताई खाली मान घालून म्हणाल्या, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर बोलत आहात. आपण स्वतःला मोठं म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही आहोत. आपण आपल्या मुलीच्या आणि जावयाच्या गोड गोड बोलण्यात येऊन आपल्या सुखी आनंदी घराचा पाया हलवला. त्यामुळेच तर आज आपण एकदम एकटे पडले आहोत. शामराव बाजार आणण्यासाठी पिशवी घेऊन बाजारात निघून गेले आणि रमाताई डोक्याला हात लावून त्यांच्या भूतकाळातील जुन्या आठवणीत आठवायला लागल्या. त्यांच्या चांगल्या हसत्या खेळत्या कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली. त्यांच्या घरी त्यांचा मोठा मुलगा रमेश, त्याची बायको नीलम आणि त्यांची दोन मुलं रोहन आणि आर्या राहत होती. त्यांच्या मुलीचं स्वातीचं लग्न झालं होतं. स्वातीचा नवरा अशोक खूप लालची माणूस होता. त्याच्या मनात काहीतरी वेगळं आणि तोंडात काहीतरी वेगळंच चालू असायचं. त्याचं मन खूप काळं होतं. मुलीच्या आणि जावयाच्या स्वार्थी प्रेमापुढे त्यांना मुलाचं आणि सुनेचं निस्वार्थ प्रेम कधीच दिसलं नाही. जावयाने सासूच्या मनात मुलाबद्दल आणि सुनेबद्दल बरंच विष भरलं होतं. तो म्हणायचा की तुमचा मुलगा आणि सून तुमची सेवा यासाठीच करतात की त्यांच्या मनात तुमच्या प्रॉपर्टीची हाव आहे. जावई सासऱ्यांना म्हणाला, अहो सासरे बुवा, तुम्ही तुमची पेन्शन मुलाच्या हातात देत जाऊ नका, त्याची एफ डी करा आणि तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत तुमचं घर मुलाच्या नावावर करू नका, कारण घरावर मुलीचा पण समान अधिकार आहे. पण आम्हाला आमचा हक्क नको आहे, आम्हाला त्याची अजिबात हाव नाही. आजकालची मुलं आणि सुना त्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडत नाहीत आणि वडिलांच्या संपत्तीवर डोळा ठेवून बसलेले असतात. देव न करो उद्या जर तुमचं काही बरं वाईट झालं तर तुमची सून सासूबाईंची काळजी घेईल का? त्यांचं जगणं मुश्किल करून ठेवेल, त्यांना घरातली कामवाली बनवून ठेवेल, नाहीतर एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन टाकून देईल. एका एका पैशासाठी तरसायला लावेल. त्यामुळे आजकाल मुलांवर भरोसा ठेवू नका. असं सासू सासऱ्यांच्या मनात मुलाबद्दल आणि सुनेबद्दल संशय निर्माण करत असायचा.
त्यामुळे दोघं नवरा बायको मुलाच्या आणि सुनेच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीकडे संशयाच्या नजरेने बघायला लागले. मुलीच्या स्वातीच्या वाढदिवसाला गिफ्ट द्यायचं होतं म्हणून रमाताई त्यांच्या मुलाला म्हणाल्या, रमेश, आपण तुझ्या बहिणीला चांगलं काहीतरी गिफ्ट देऊ. असं कर, तू तुझ्या बहिणीला एक तोळ्याचा नेकलेस बनवून आण. ती म्हणत होती की तिच्या जवळच्या पाहुण्यांचं लग्न आहे आणि तिला पण त्या लग्नासाठी एक छान नेकलेस घ्यायचा आहे. मग तिने तो घेण्यापेक्षा आपणच तिला तो नेकलेस गिफ्ट गेला तर छान होईल ना? रमेश त्याच्या वडिलांना म्हणाला, पण बाबा, नेकलेस घेण्यासाठी कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार लागतील आणि एवढं महाग गिफ्ट द्यायलाच हवं आहे का? आणि तसंही माझा पगार यायला अजून वेळ आहे, त्यामुळे माझ्याकडे जास्त पैसे नाहीत. जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही घेऊ शकता, मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याचे बाबा म्हणाले, पण रमेश, माझ्या पेन्शनमधले निम्म्यापेक्षा जास्त पैसे तर एफ डीचा हप्ता भरण्यातच जातात आणि रिटायर्ड होताना जे काही पैसे मिळाले होते त्या पैशातून मी हे घर खरेदी केले आहे. त्यापेक्षा तूच एक काम कर ना, ऑफिसमधून पैसे उचलून तुझ्या बहिणीला गिफ्टमध्ये नेकलेस खरेदी करून दे आणि तसंही आमच्यानंतर हे घर तुझंच तर होणार आहे, मग त्यावेळी तुझ्या बहिणीला काहीच देणार नाही का? रमेश एका कंपनीत कामाला होता. त्याचा सगळा पगार घर खर्च आणि मुलांच्या शिक्षणात खर्च होत होता. त्यामुळे शिल्लक पैसा असा जास्त राहतच नव्हता आणि बहिणीला गिफ्ट द्यायला एवढे पैसे कुठून जमा होणार होते? प्रत्येक सणासुदीला, वाढदिवसानिमित्त बहिणीला असंच महागातले गिफ्ट द्यायला सांगत असत आणि त्याची बायको आणि मुलं त्यांचं मन मारून राहत असत. रमेशला हे सुद्धा आठवत नाही की तो शेवटचं कधी मुलांसोबत आणि बायकोसोबत फिरायला गेला होता. रमेशचे आई-बाबा सारखे बोलत असायचे की हे घर आमचं आहे, त्यामुळं इथं राहायचं असेल तर आमच्या मर्जीप्रमाणे राहावे लागेल. नीलम पण नवऱ्याची आर्थिक स्थिती बघून गप्प बसत असायची. घरातली सगळी कामे, सासू सासऱ्यांची सेवा अगदी मनापासून करत होती. नवऱ्याला थोडासा हातभार लागावा म्हणून तिने पण नोकरी करण्याचा निर्णय घेतला, पण सासूबाईंनी त्यात पण मोडता घातला. जर सुनबाई दिवसभर कामावर गेली तर घरातली कामं आणि त्यांची सेवा कोण करणार? सून आल्यापासून त्यांनी घरातल्या एकाही कामाला हात लावला नव्हता. त्यांना आरामाची, बसून खायची सवय झाली होती. नीलमची नणंद तिने वापरलेली तिच्या मुलांचे जुने कपडे तिच्या बहिणीला घेऊन यायची. नीलम नको म्हणायची. ती म्हणायची की जे आहे त्यात मी समाधानी आहे. पण तिची सासू खूप कांगावा करत असायची आणि म्हणायची की नणंद असून पण तुमची एवढी मदत करते, पण तू कारण असताना आकडून का बसत आहेस? नंद्याचं प्रेम म्हणून नीलम तिने आणलेल्या वस्तू ठेवून घेत असायची, पण सणासुदीला मुलांसाठी नवीन कपडे खरेदी करून देत नसायच्या. तेव्हा नीलमला खूप वाईट वाटायचं.
नीलमची सासू तिच्या प्रत्येक कामात चुका काढायची. तिला सारखी टोमणे मारत असायची. ही तिच्या सासूचं आवडीचं काम होतं. नीलमचे संस्कार चांगले होते, त्यामुळे ती उलट उत्तर देत नव्हती. त्यांचा जावई मात्र सासू सासऱ्यांचे कान भरत असायचा. अहो सासरे बुवा, तुमचा मुलगा आणि सून यासाठी तुम्हाला उलट बोलत नाहीत, कारण त्यांचा डोळा तुमच्या संपत्तीवर आहे. जर ते तुम्हाला काही उलटसुलट बोलले आणि रागात येऊन तुम्ही त्यांना घरातून हाकलून दिलेत तर ते कुठं जातील? आणि घरातून बाहेर गेल्यावर हे घर पण त्यांच्या हातातून निसटेल. या घरात राहून त्यांची खूप पैशाची बचत होत आहे. एकदा तर जावयाने सासू सासऱ्यांना मुलांच्या आणि सुनेच्याबद्दल एवढं भडकवलं की मुलीच्या आणि जावयाच्या बोलण्यात येऊन त्यांना असं वाटायचं की संपत्तीसाठी मुलगा आणि सून त्यांच्याशी चांगलं वागायचं नाटक करत आहेत. त्यामुळे ते दोघं त्यांना खूप त्रास द्यायचे. काही दिवसांपूर्वी नीलमची तब्येत बिघडली होती, म्हणून रमेश तिला दवाखान्यात घेऊन निघाला होता. तेवढ्यात त्याची आई त्याला म्हणाली, तिला मोठ्या दवाखान्यात दाखवायची काहीच गरज नाही, तिला सरकारी दवाखान्यात घेऊन जा. तेव्हा वाद नको म्हणून रमेश त्याच्या आईला काहीच बोलला नाही. पण तो नीलमला एका चांगल्या डॉक्टरांजवळ घेऊन गेला आणि तिच्यावर उपचार केले. पण जेव्हा ही गोष्ट त्याच्या आईला समजली तेव्हा त्यांनी रागात घरात खूप गोंधळ घातला. त्या म्हणाल्या, असंच कारण नसताना पैसे उडवत आहात, आईबापाच्या घरात राहता म्हणून मौजमजा करत आहात. घरातून हाकलून दिल्यावर समजेल की पैसे कसे उडवायचे असतात ते. आईचं बोलणं ऐकून रमेश खूप चिडला आणि रागात म्हणाला, बस कर आई, खूप बोललीस. नीलमने या घरासाठी काहीच केलं नाही का? जर का तुम्ही तुमचा उपचार चांगल्या जागेवर करता तर मग माझ्या मुल बायकोने आणि मुलांनी सरकारी दवाखान्यात का करावा? माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पार पाडतो. स्वातीच्या पण सगळ्या फरमाईश पूर्ण करतो. पण तिची फरमाईश माझ्या क्षमतेच्या बाहेरच्या असतात, मग त्या मी कसं काय पूर्ण करणार? तुम्हाला असं वाटतं की मी आणि माझी बायको तुमच्या संपत्तीच्या लालचेपोटी तुमची सेवा करतो, तुमची काळजी घेतो, पण तुम्ही चुकीचे आहात बाबा. तुम्हाला जर असंच वाटत असेल तर तुम्ही हे घर आत्ताच्या आत्ता स्वातीच्या नावावर करून टाका. मला काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही आत्ता लगेच हे घर सोडून निघून जातो. आम्हाला तुमच्या आशीर्वादाशिवाय दुसरं काहीच नको आहे. आज आईवडिलांच्या या असल्या वागण्यामुळे रमेश खूप उदास झाला होता. थोड्याच दिवसात रमेशने त्याच्या बायको मुलांसोबत छोट्याशा भाड्याच्या घरात शिफ्ट झाला. त्याला त्याच्या आईवडिलांनी या वयात एकट्याला सोडायचं नव्हतं, पण गोष्ट आज त्याच्या आणि बायकोच्या आत्मसन्मानाची होती, त्याच्या भावनांची होती. त्याच्या आईवडिलांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न पण केला नाही.
वेगळं राहिल्यावर नीलमने नोकरी करायला सुरुवात केली. त्यासोबतच घरात पण मुलांच्या शिकवण्या घ्यायला सुरुवात केली. कारण सासू सासऱ्यांच्या घरी राहत होती तेव्हा तिचा जास्त वेळ त्यांची सेवा करण्यातच जात होता. पण आता तो वेळ ती मुलांना शिकवण्यासाठी द्यायला लागली. नवऱ्याची मदत करत होती. ते त्यांच्या छोट्याशा घरात दोन घास सुखाचे खात होते आणि आनंदी आणि समाधानी होते. पण इकडे ज्या सासूने सून आल्यापासून एकाही कामाला हात लावला नव्हता त्यांना काम करताना दिवसा तारे दिसायला लागले होते. घरात खर्च करायला आता पेन्शनचे पैसे खर्च करायला लागत होते. रमाताईला घरातली कामं करायला त्रास होत होता. त्यामुळे घरातल्या कामासाठी त्यांनी एक कामवाली ठेवली होती. त्यांची मुलगी तर आई वडिलांकडे बघत पण नव्हती. उलट मुलगी आणि जावई आगीत तेल ओतायचं कामच करत होते. ते म्हणायचे की किती अप्पलपोटी निघाले तुमचा मुलगा आणि सून, या वयात तुम्हाला एकट्याला सोडून गेलेत. तुम्ही असं का करत नाही, आमच्यासोबत आमच्या घरी राहायला चला, मी तुमच्या दोघांची पूर्ण काळजी घेईन आणि तुमच्या या घरात मी माझं काम करायला सुरुवात करतो. मला काम सुरू करण्यासाठी चांगली मोक्याची जागा हवीच होती आणि तुमचं घर अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे. मग माझं काम मी इथूनच सुरू करतो. जावयाने गोड बोलून सासू सासऱ्यांना चांगलंच गुंडाळलं होतं आणि त्या दोघांना पण मुलीचं आणि जावयाचं बोलणं पटलं होतं. म्हणून तर ते घर ते मुलीच्या नावावर करणारच होते. पण जावयाच्या मनातले काळे सत्य त्यांच्यासमोर आले. तो त्याच्या मित्राला फोनवर बोलत होता की मी माझ्या सासू सासऱ्यांना चांगलंच गोंडाळलं आहे. ते त्यांचं राहतं घर त्यांच्या मुलीच्या नावावर करायला तयार झाले आहेत. मी गोड बोलून सासू सासऱ्यांना त्यांच्या मुलाच्या विरोधात केलं आणि घरातून त्याला हाकलून लावून माझ्या वाटेतला सगळ्यात मोठा काटा बाजूला केला. ती दोघं म्हातारी किती बावळट आहेत, माझ्या बोलण्यात चांगलेच अडकले आहेत. घर नावावर झाल्यावर त्या दोघांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन टाकून देईन. शामराव यांना जावयाचे सत्य कळालं होतं, पण त्यांना काहीच माहीत नाही असं जावयाला भासवत होते. ते जावयाला म्हणाले, जावई बापू, आम्ही दोघं तुमच्या घरी येऊन नाही राहू शकत. लोक काय म्हणतील, मुलीच्या घरी जाऊन पडले आहेत. आपल्या समाजात मुलीच्या घरचं पाणी पण पित नाहीत. मग आम्ही जावयाच्या घरी येऊन कसं काय राहू शकतो? आम्हाला जर काही लागलं तर आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. तुम्ही तर आमच्या आम्हाला आमच्या मुलाप्रमाणे आहात. मुलगी आणि जावयाने खूप विनवणी केली, पण त्या दोघांनी त्यांच्या घरी राहायला जाण्यास नकार दिला.
त्या दिवसापासून मुलगी आणि जावई त्यांना विचारतसुद्धा नव्हते. त्यांना फोन पण करणं लांबच. कसं तरी करून रमाताई त्यांचं घर चालवत होत्या. मुलगा आणि सून घर सोडून गेल्यानंतर नवरात्री आली होती. सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले होते आणि त्यांच्या घरात मात्र उदासी पसरली होती. त्या दोघा नवरा बायकोंना त्यांच्या करणीचा पश्चाताप झाला होता. त्यांच्याकडून खूप मोठी चुकी तर झालीच होती की त्यांनी त्यांच्या मुलीवर आणि जावईवर डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि मुलावर आणि सुनेवर काडीचा पण विश्वास ठेवला नव्हता. दुसऱ्या दिवशी अचानक दरवाजा वाजला. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला तर समोर मुलगा, सून आणि त्यांची दोन मुलं उभी होती. त्यांची सून नीलम म्हणाली, सासूबाई, आम्ही तुम्हाला सणाच्या दिवशी असं कसं एकटं सोडू शकतो? आम्ही तुमच्यासोबत सण साजरा करायला आलो आहोत. रमाताई तिच्या सुनेला म्हणाल्या, नीलम, आम्हाला माफ कर. आम्ही खूप चुकीचं वागलो आहे तुमच्यासोबत. मुलीच्या आंधळ्या प्रेमापुढे मुलाच्या आणि सुनेच्या खऱ्या प्रेमाला अजिबात किंमत दिली नाही. त्याला परकं केलं. आता तुम्ही लोक कायमचे परत या आपल्या घरात या. आपण सगळे आनंदात राहू. रमेश म्हणाला, नाही आई, आम्ही परत कधीच राहायला या घरात माघारी येणार नाही. हे कधीच शक्य नाही. मी जो माझा सन्मान परत मिळवला आहे तो मला गमवायचा नाही. आम्ही लांब राहून पण तुमच्याजवळ कायम असू. सुखात आणि दुःखात आम्ही तुमच्यासोबत असू, पण आता एकत्र राहणे शक्य नाही. त्याच्या आईवडिलांना या गोष्टीचा आनंद होता की लांब राहून पण मुलगा आणि सून मनापासून त्यांच्यासोबत आहेत, त्यांची साथ सोडली नाही. खरंच सगळी मुलं आणि सुना वाईट नसतात. कुटुंबाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी घरातल्या मोठ्या लोकांचा खूप मोठा सहभाग असतो. मुलगा आणि सून चांगले असतील तर त्यांची कदर करा, कारण चांगले काळजी घेणारे आई वडील प्रत्येक मुलांजवळ असतात. पण चांगला आई वडिलांची काळजी घेणारा, त्यांची सेवा करणारा मुलगा आणि सून प्रत्येक आई वडिलांजवळ असेलच असं नाही. आज रमेशच्या आई वडिलांना त्यांनी केलेल्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी मनापासून मुलाची आणि सुनेची माफी मागितली होती. तुम्हाला काय वाटतं, रमेशने आई वडिलांच्या घरी न राहण्याचा जो निर्णय घेतला होता तो योग्य होता का अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.